जय शिवराय. मित्रांनो, हा विजयदुर्ग आहे आणि या विजयदुर्गामध्येच आता आज आपल्याला प्रवेश करायचा आहे. तुम्ही या ब्लॉगवर कंटिन्यू पहा. मी छोटे छोटे तुम्हाला क्लिप क्लिप तुम्हाला मी पाठवत राहीन. मित्रांनो, हा विजयदुर्ग आहे. विजयादशमीला हा विजयदुर्ग मिळवला आणि भगवा झेंडा फडकविला. मित्रांनो, हा विजयदुर्ग आहे आणि विजयदुर्गाला एंट्री करायच्याच आधी मी मित्रांनो आहे ना इथे हा हे पहा. हाय, जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आज आम्ही आलो सिंधुदुर्गमध्ये विजयदुर्ग किल्ला, इथे आम्ही आज भेट घेतली आहे. तर सर्व आज या ब्लॉगमध्ये सर्वांनी सर्वांना आम्ही तुम्हाला अपडेट करून दाखवतोय आणि आम्ही सर्वजण आता आलो आहे ते. हाय, जय शिवराय, जय जिजाऊ. आणि सर्व हे शिवकन्या आणि शिवभक्त आलेले आहेत. आज आम्ही विजयदुर्ग पूर्ण किल्ला तुम्हाला अपडेट आम्ही याच्यामध्ये देणार आहोत. तर कंटिन्यू या ब्लॉगवर तुम्ही पाहत राहा. छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्हाला इंट्रोमध्ये हा पहिलाच आम्हाला पाच पायऱ्या चढल्यानंतर हा मंदिर आहे. त्या मंदिराच्या बॅक साईडला पूर्ण महाराजांचा एक फडकता झेंडा आहे आणि इथून आम्ही आता इंट्रो घेतला आणि इथून आम्ही वरती जातो. मित्रांनो, कंटिन्यू तुम्ही हा व्लॉग पाहत राहा. हे असे या गड किल्ल्यांचं बांधकाम आहे. मोठी चीर आहे ते पहा.
आता खाला तिथे एवढा.
मी चपलेने मग यायचाच नाही. तू करशीलच काय आणि तू खाशील पण काय. हे हे लोकांना काय माहिती आहे?
हे सावलीमध्ये थांबा जरा, तेच इथं रेस घ्या जरा. महादरवाजा आहे हा, महादरवाजा ना.
मुख्य प्रवेश जिभेच्या दरवाजाने सुरू नाही, सुरू जिभेचा दरवाजा, पहिला दरवाजा आहे ना जिभेचा दरवाजा, तिथूनच सुरू झालाय. आणि हा महादरवाजा आहे. जरा इथं रेस्ट घ्या, नंतर परत हा महादरवाजा आहे. ही टोफा जी आधी तुम्हाला दाखवलेली ती, हे पहा, हे काय असं साखळदंड आहे मध्ये येईल. कारण की या टोफेचं बोलल्यानंतर एक प्रकारचं म्हणजे समोरचं शत्रू म्हणजे मोगलांना कसं म्हणजे हे करायचं ते याच्यातून व्हायचं आपल्या इथं. आणि हे असे चिरेबंद असं खूप बलाढ्य असं हे बांधकाम आहे. जुनं म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे बांधकाम आहे, महाराजांच्या कालीन शिवकालीनचं हे बांधकाम म्हणजे तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. हे पहा, हा जय शिवराय मित्रांनो. आम्ही आता रेस्ट घेतलेली, मेन हा दरवाजा आहे इथे आम्ही रेस्ट घेतलेली. तर या इंटरव्ह्यूच्या नंतर आम्ही आता इथे जातोय भुयारी मार्ग या साईडला पण. हा भुयारी मार्ग मित्रांनो, हा पहा, इथून आता आम्ही भुयारी मार्गामध्ये प्रवेश करतोय, बघून आम्ही येतोय, तुम्हाला पण अपडेट देतोय आम्ही.
खाली समुद्राच्या तळाशी निघतंय.
या कंटिन्यू तुम्ही ब्लॉगवर राहा. हे पहा,
बंद आहे.
हा भुयारी मार्ग आहे, इथून आहे एंट्री. तर आम्ही आर अर्धपर्यंत आम्ही जातोय, पण तुम्हाला भुयारी मार्गाचा प्रवेश डोर डोर दाखवतोय. हा पहा, हे आता इथून आम्ही एंट्री करतोय, आतमध्ये जातोय. हे पहा,
शौनक हळू उतर.
या
या हाय.
हे पहा, हे असं आहे,
ए दादा, कुठे गेला तो? तू आता वरतून आता डायरेक्ट बाहेर जायला पाहिजे होता.
दाखवलंय दाखवलंय सर्व. आता इथून आम्ही इकडे वरती चढतोय, भुयारी मार्गामधून आम्ही प्रवेश केलाय. हे पहा, सर्व भक्तजन आहेत, आमचे आहे पण आहेत. हे पहा, इथे प्रवास म्हणजे गड किल्ल्यांमध्ये अजूनही एवढं वर्ष झालं तरी सुद्धा एक साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे सर्व बांधकाम आहे, तरी सुद्धा अजून वयाच्या सत्तर आणि पंच्याहत्तरव्या वर्षी अजून प्रवेश करतात. म्हणजे शिवकन्या अजून आपल्या मातृभूमीवर जिवंत आहेत. हे पहा प्रवास कसा आहे. हा भुयारी मार्गामधून आम्ही वरती आलो मित्रांनो. हे पहा, आणि हा असं हे बांधकाम आहे.
भुयारी मार्गामधून आम्ही वरती जातोय. हे सर्वजण हे बघा, इकडे शिवकन्या सुद्धा आलेले आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. आणि शिवभक्त सुद्धा खूप आलेत, हे इथे आहेत. हे पहा, हे पहा, भुयारी मार्गामधून आम्ही वरती आलोय. हे आता तटा बुरुजावर आम्ही वरती चढलोय आणि हा असा अथांग सागर अरबी समुद्र आहे. हे पहा, विजयदुर्ग किल्ल्यामधून म्हणजे बघण्यासारखं, आनंद लुटण्यासारखं आहे ना. साडेतीनशे वर्षापूर्वी हे महाराजांनी बांधलेलं हे तटबुरुज. हे पहा, आता आम्ही भुयारी मार्ग दुसरा आम्ही बघितलाय, हा दुसरा आहे मित्रांनो. ह्या भुयारी मार्ग अजून आम्ही कोणी बघितले नाही, पण अजून एकदा आता परत आम्ही आतमध्ये जातोय आणि कसं आहे ते अपडेट तुम्हाला देतोय आम्ही, तर तुम्ही कंटिन्यू पहा.
नाही तो तो तिकडचा बोल.
मित्रांनो, भुयारी मार्ग दोन आहेत, एक लहान आहे हा आणि हा एक तुम्हाला हा मोठा आहे.
हळू उतरो. बघ कशा पाय जायच्या सगळ्याकडे ना डायरेक्ट खाली जातो पाणी.
इथे आम्ही आता आतमध्ये गेलेले शिवकन्या, तर ती हा भुयारी मार्ग खूप लहान आहे, कारण की आतमध्ये वट वट वागले वगैरे आहेत इथे, तर
पाय दुखते संध्याकाळी.
अरे त्याला जरा बोलू दे जरा शांत.
बघायला नाही भेटू शकतो आपण. ओके,
शूटिंग वाला खाली जा पटकन.
आणि इथे आता शिवकन्या उतरलेल्या आहेत सर्वजण, तुम्हाला तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
थांब रे. अरे हा बघ, ऐकत नाही शौनक.
साईडला धरत जा सो-
हा भुयारी मार्ग दुसरा आहे मित्रांनो.
ए जा सं- संदेश जा.
शिवानी, साईडला पकड.
सुरू करते. ए पाणी बी नाही.
नको वरती चढायला वांदा.
चल
ए पाणी बी नाही का बघ, नाही तर त्यांना वर बाहेर काढ.
इकडे. याला पकडा.
हे पहा, हे असं तुम्हाला आहे. आणि हा सेकंड भुयारी मार्ग मित्रांनो पहा. हे बघ, आल्यानंतर मग लगेच म्हणजे इथे गलबटा असायची या साईडला आणि मावळ्यानंतर मग पुढचा प्रवास करायची, कारण की जेव्हा म्हणजे गुला हे वगैरे यायचे गनिम, तेव्हा आपण बोलतो ना की भुयारी मार्ग कसे ते असे ह्या प्रकारचे तुम्हाला आता दाखवणार त्या प्रकारचे भुयारी मार्ग आहे. आणि इथून गलबटा वगैरे लागायची आपल्या म्हणजे मावळ्यांची, आणि इथून नंतर पुढील प्रवास करायचे, ते कसं युद्ध करायचं वगैरे, कशी लढाई ते इथून करायचे. हे पहा, म्हणजे इथूनच बाजूला समुद्र. आणि मी म्हटलं होतं ना की भुयारी मार्गामध्ये आधीच शिवकन्या आतमध्ये घुसलेत, ती ही पहा, ही इथे पहा. आणि सर्व शिवभक्त सुद्धा आले आहेत. जय शिवराय. हा दुसरा भुयारी मार्ग आहे आणि प्रवास असा आहे, अजून खूप प्रवास अडथळा आहे मित्रांनो.
पाणी आहे पुढं.
मग काय मावळांनी केलं असेल तिथे, किती मेहनत केली असेल, किती लढाई केली असतील, किती युद्ध केले असतील मित्रांनो. तर हा विजयदुर्ग किल्ला आहे. कंटिन्यू अपडेटमध्ये राहा तुम्ही, आम्ही कंटिन्यू तुम्हाला दाखवतोय.
नाही जमत कशाला आला? असं चढतात. मी पाठच्या पाठी जाईन आणि
उतरताना भीती वाटत.
आणि एकट्याच्या उंची एवढी पाहिजे. अरे जर पाय ठेवणं बघितलं, असा ठेव.
तर मित्रांनो, हा भुयारी मार्ग नाही आहे. हे म्हणजे जेव्हा गनिम यायचे ना तेव्हा दारुगोला किंवा काय लपवण्यासाठी किंवा मावले वगैरे इथे बसायचे. हे पहा, हा असा गुहा टाईप आहे. मग इथे आराम करायचे माऊली आपले. हे पहा, आम्ही आता पुढे जातोय. पुढे काय आहे म्हणजे दोन अजून एक भुई दोन भुयारी मार्ग झालेत. पुढे बघतोय आम्ही. हे पहा, म्हणजे सत्तर सत्तर वर्षाच्या पुढे सुद्धा शिवकन्या इथे प्रवास करतात मित्रांनो. हे पहा, माऊली सुद्धा आले गडकिल्ल्यांवर. म्हणजे किती भाग्य असेल. आणि हाच भाग्य आहे महाराजांचं इतिहास वाचण्यासाठी, शिवचरित्र वाचायला मिळतं, हेच भाग्य आहे आपलं मित्रांनो. जय शिवराय. तुम्ही कंटिन्यू या ब्लॉगवर पाहत राहा, तुम्हाला अपडेट देतो वेगवेगळ्या पद्धतीचे या गडकिल्ल्यांची थोडीफार माहिती. मित्रांनो, मी एवढा ज्ञानी नाही आहे मित्रांनो, पण तुम्हाला मी गडकिल्ल्यांचं वैशिष्ट्य थोडंफार तरी सांगतोय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जय. मित्रांनो, हे पहा, या काटा कुटांमध्ये आम्ही मित्रांनो पुढे जातोय तुम्हाला अपडेट देण्यासाठी. हा असा प्रवास आहे. मग ह्या किल्ल्या या महाराजांचे मग मावले तरी किती सहनसा करत असतात. हा प्रवास असा आहे मित्रांनो. हे पहा, हे पहा, हा दृश्य पहा तुम्ही ह्या गड किल्ल्याचं. हे पहा, या साईडला प्रवास आमचा कंटिन्यू आहे. आमच्या सोबत माय माऊली सुद्धा आहेत. हे पहा, आणि सर्व शिवभक्त आहेत, काही पर्यटक आहेत. प्रवास आम्ही कंटिन्यू करतोय मित्रांनो. सूर्यनारायण त्याची ड्युटी पार पाडतोय, पण ते उन्हाचे चटके आम्हाला लागत नाही. आम्ही प्रवास कंटिन्यू करतोय. आता अजून एक बुरुज आलाय मित्रांनो, गणेश बुरुज. आणि ह्याच्यावर ह्याच्यावर टोफा, तीन टोफा होती या गणेश बुरुजावर. हे पहा, हा एक टोफा होता, हा एक आणि इथे एक, म्हणजे तीन टोफांचा हा गणेश बुरुज आहे. हे पहा, आणि हा दृश्य तुम्ही पहा किती प्रसन्न वाटतं. हे पहा, इकडे गड हे आहेत. या तटा बुरुजाचं काय वैशिष्ट्य असेल मित्रांनो.
हे पहा, आम्ही आलो आता बॅक साईडला. मला इकडची माहिती माहीत नाही आता. आता तुम्ही हे पाहत राहा, फक्त दृश्य पहा तुम्ही, आणि इथं टोफा किती होती ते पण पहा. हम्म. मित्रांनो, आता आम्ही आलो जिथं होतो तिथेच, पण आम्ही ह्या भुया भुयारी मार्गामधून ना आम्ही पूर्ण त्या बुरुजावरून शॉर्टकट नाही, बुरुजावरून पूर्ण आम्ही फ्रंट साईडला, म्हणजे महादरवाजा जिथं होतं त्या महादरवाजाजवळ आम्ही आता त्या साईडला चालू आहे, फ्रंट साईडला. तर तो महादरवाजा तुम्हाला प्रत्यक्षात बघायला मिळेल मित्रांनो. हे पहा, हे तुटलेले बुरुज आहेत. असा हा प्रवास आमचा. आता महादरवाजाला आम्ही दोन मिनिटात आम्ही महादरवाजाच्या इथे पोचतोय मित्रांनो. म्हणजे क्राऊड पूर्ण घेतलाय, या विजयदुर्गाचा क्राऊड आम्ही पूर्ण घेतलाय. तुम्हाला दोन मिनिटात आता आम्ही महादरवाजाच्या इथे जाऊ, कारण की फ्रंट साईडने आम्ही आलो, बॅक साईडने आम्ही आता पूर्ण जेवढे बुरुज दाखवले, जाटा दाखवला तुम्हाला.